टक्के विरोधक जे काय त्यांचं काम ते करतात, पण मराठी माणूस पूर्णपणे जागा झालेला आहे. ठाकरे साहेब एकत्र आलेले आहेत, नक्कीच याचा मराठी माणसाला आणि महाराष्ट्राला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही.
5 तारखेच्या सभेचा धसका घेतला विरोधकांनी.
साहेब, मी पुन्हा एकदा सांगतो की त्यांनी धसका घेतला किंवा नाही घेतला याबद्दल कमेंट करण्याएवढा मी मोठा पदाधिकारी नाही आहे, पण जी पण गोष्ट आहे माझ्या मते काही दिवसामध्ये राजसाहेब स्वतःच याबद्दल उलगडा करतीलच.
नक्कीच. हे नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. मी सध्या मुंबईमध्ये आहे आणि मुंबईमध्ये आझाद मैदानामध्ये आहे. आझाद मैदानामध्ये आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन होताना दिसत आहे. पावसाळी अधिवेशन आहे. माझ्या मागं मनसेचे कार्यकर्ते आहे, काही मनसेचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासोबत बोलून घ्या. पालवे साहेब आहेत मनसेचे. काय मागणी आहे मनसेचे आज?
सरकारने निर्धारित केलेला दर आम्हाला निश्चितपणे भेटला पाहिजे.
काय दर आहे, म्हणजे कशाचा दर?
एकदम 7, 8, 9, 10 रुपयापर्यंत आता सध्या दर देतात, तर तो आम्हाला अमान्य आहे. शासनाचा दर आम्हाला भेटला पाहिजे, हीच आमची प्रमुख मागणी आहे.
म्हणजे कशा, म्हणजे
सेंट्रल गव्हर्नमेंटने 2020ची गाईडलाईन दिलेली आहे, ते राज्य सरकार अंमलात आणत नाही, याच्या विरोधात आमचे प्रमुख मागणी आहे.
ओला उबेरच्या विरोधात आले.
ओला उबेर ऑनलाईन ज्या कंपन्या आहेत त्या विरोधात. म्हणजे सरकारचा जो दर निश्चित
सरकार म्हणते डिजिटल भारत, तर मग ऑनलाईन तर बंद झालं तर मग कसं डिजिटल भारत सरकार म्हणते?
डिजिटल भारत म्हणजे जे सरकारने जे गाईडलाईन्स दिलेले आहेत, जसं काय सरकारचे जे नियम आहेत, या कंपन्या ऑनलाईन कंपन्या पूर्णपणे सर्रासपणे पायमल्ली करून आमची पूर्णपणे पिळवणूक चालवलेली आहे. आमची प्रमुख मागणी हीच आहे की डिजिटल भारत म्हणतात आणि आम्हाला एकदम देशोधडीला लावण्याचं काम हे सरकार करत आहे.
आता महानगरपालिकेच्या निवडणुका समोर आहे. राजसाहेब ठाकरे आणि उद्धव साहेब ठाकरे एकत्र आलेले आहे. सगळं महाराष्ट्रात खुशीची लहर आहे. काय परिणाम होईल?
आता हे निश्चितपणे जे सरकारने जे पिळवणूक आम्हा लोकांची चालवलेली आहे आणि राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे जे एकत्र आलेले आहेत, तर निश्चितपणे परिवर्तनाची लाट आल्याशिवाय राहणार नाही.
बरेचसे विरोधक म्हणतात की फक्त आता बोलल्या जाते, नंतर मग पाहू काय होते, तर पण एकत्र होणार नाही निवडणूक.
100% विरोधक जे काय त्यांचं काम ते करतात, पण मराठी माणूस पूर्णपणे जागा झालेला आहे. ठाकरे साहेब एकत्र आलेले आहेत, नक्कीच याचा मराठी माणसाला आणि महाराष्ट्राला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही.
मनसेचे कार्यकर्ते तुम्ही आहात, तुम्हाला काय वाटते की दोन्ही भाऊ एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात राजकारण केलं पाहिजे?
राजकारण म्हणण्यापेक्षा ठाकरे बंधूंनी एकत्र येणं खूप गरजेचं होतं मराठी माणसासाठी. जी सद्यस्थिती आपण पाहतो महाराष्ट्रात, बेरोजगार, महागाई, शेतकऱ्यांची आत्महत्या, चालक मालक, प्रमुख म्हणजे चालक मालक आमची जी ट्रान्सपोर्ट युनियन आहे याच्यामध्ये बिलकुल सरकारचं दुर्लक्षित आहे. केंद्र सरकारने नियमावली देऊन सुद्धा हे लोक आमच्याकडे मागण्या अजिबात मान्य करत नाहीत. त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत प्रचंड ताकदीने.
नक्कीच नक्कीच नक्कीच. तुम्ही काय सांगा? नाही नाही, तुम्ही बोला. मनसेचे आहे ना फक्त, उद्धव साहेब राज साहेबांच्या. या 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 मनसेवाले, या मनसेवाले, या या थोडं या. या सगळे हे जे मनसेची मंडळी आली आहे आणि ओला उबेरच्या विरोधात या ठिकाणी सगळे मनसेची मंडळी आली. नक्कीच मनसेची मंडळी जेव्हा या मागणीसाठी येतील तर माईक द्या, दुपट्टा द्या, दुपट्टा द्या, दुपट्टा द्या त्यांना, दुपट्टा द्या. तुम्हाला एक प्रश्न, बाकीचे प्रश्न साहेबांनी घेतले. राजसाहेब ठाकरे आणि उद्धव साहेब ठाकरे एकत्र येण्यासाठी तुम्ही काय बोलाल मनसेचे कार्यकर्त्यांना?
सध्या तरी या प्रकरणावरती भाष्य करणं हे चुकीचं आहे, कारण राजसाहेबांनी स्वतःहूनच सांगितलं आहे की कोणताही पदाधिकारी या प्रकरणावरती भाष्य करू नये. ठीक आहे, जे योग्य निर्णय असतील ते डायरेक्ट वरच्या ह्याच्यावरनं राजसाहेबच घेतील.
कार्यकर्त्याच्या मनात काय आहे हे जाणून घेणं आमचं काम आहे.
साहेब, कार्यकर्त्यांच्या मनात हेच आहे की काहीतरी महाराष्ट्राचं काहीतरी चांगलं व्हावं, मग ते राजसाहेबांच्या हातून होऊ दे, उद्धव साहेबांच्या किंवा दोघांच्या एकत्र असतील त्याने होऊ देत, त्याबद्दल कोणताही वाद नाही आमचा. पण
एक जर झाले तर महाराष्ट्रात काय चित्र राहील?
चित्र चांगलंच असेल, कारण कसं आहे सध्याच्या ज्या बाकीचे जे गणित आहेत त्यानुसार ती काळाची गरज म्हणा किंवा वेळेची गरज आहे असं म्हणू शकतो. पण शेवटी जे पूर्ण अधिकार आहेत ते दोन्ही पक्षप्रमुख जे आहेत त्यांच्या हातात आहेत आणि ते त्यांच्याप्रमाणे ते योग्य जो निर्णय असेल तो घेतीलच.
5 तारखेच्या सभेचा धसका घेतला विरोधकांनी.
साहेब, मी पुन्हा एकदा सांगतो की त्यांनी धसका घेतला किंवा नाही घेतला याबद्दल कमेंट करण्याएवढा मी मोठा पदाधिकारी नाही आहे. पण जी पण गोष्ट असेल माझ्या मते काही दिवसामध्ये राजसाहेब स्वतःच याबद्दल उलगडा करतीलच.
नक्कीच हे सगळी
आजचा जो विषय आहे तो फक्त आणि फक्त वाहतूक सेनेशी संदर्भात आहे. वाहतुकीच्या हे जे सर्व चालक जे आहेत त्यांचे काही प्रॉब्लेम आहेत, त्यावरती सरकार कोणताही ठोस निर्णय घेत नाहीये. ॲग्रिगेटर कायदा बऱ्याच वर्षापासून प्रलंबित आहे. 2017पासून अगदी ट्रान्सपोर्ट मिनिस्टर असतील, मग ते कोणत्याही पार्टीचे किंवा कोणत्याही पक्षाचे असू दे, त्यांनी याच्यावरती कोणतीही ठोस भूमिका घेतलेली नाही आहे. आजचा विषय, आजचं जे आंदोलन आहे त्यामध्ये सर्व पार्टी, सर्व जे संघटना आहेत हे त्याच्यामध्ये आहेत आणि त्यावरती आज निर्णय होईल किंवा त्यावरती परिवहन मंत्री कोणतरी ठोस प्रतिक्रिया देतील अशी आम्ही आशा अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळी मंडळी जी आहे मनसेची मंडळी आहे आणि आणि बघू शकता पाऊस या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि सकाळपासूनच पाऊस आहे, तरी सुद्धा आपल्या मागण्यासाठी जे आहे सर्व हे मनसेचे कार्यकर्ते आझाद मैदानावर या ठिकाणी आलेले आहे. पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि पावसामध्ये सुद्धा आपल्या मागण्या रेटून धरण्यासाठी संपूर्ण मंडळी या ठिकाणी आलेली आहे. आणि राजसाहेब ठाकरे आणि उद्धव साहेब ठाकरे एकत्र जर आले तर नक्कीच महाराष्ट्रामध्ये जे आहे एक मोठा चमत्कार घडल आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचं चित्र बदलणार आहे असंही या ठिकाणी बोलला जात आहे. पण मात्र नक्कीच राजसाहेबाच्या आणि उद्धव साहेबांच्या 5 तारखेचा धसका सुद्धा विरोधकांनी घेतला येवो हे मात्र तेवढंच खरं आहे. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.